लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळे गलितगात्र झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये जान फुंकण्याचे काम सध्या भाजपच्या नेतेमंडळीकडून सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराकडूनही पंढरपूर तालुक्यात सध्या बैठका घेतल्या जात आहेत. या बैठका म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारी की विधान परिषदेच्या आमदारकीसाठी चाललेले पक्षीय पातळीवरील दबावतंत्राचा एक भाग आहे, असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चिला जात आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात हा सोलापूर लोकसभा मतदारसंघ येतो. या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सुमारे चाळीस हजारापेक्षा जास्त मतांचे लीड मिळालं आहे. वास्तविक पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, मंगळवेढ्याचे दामाजी कारखाना, पंढरपुरातील परिचारकांचे दोन कारखाने, कल्याणराव काळे यांचा कारखाना असे रथी महारथी सोबत असतानाही पंढरपूर मंगळवेढ्यातून भाजपच्याऐवजी काँग्रेसला मताधिक्य मिळाले होते. यामुळे महायुतीतील तो एक धक्का होता. लोकसभा निवडणुकीच्या पराभवातून कार्यकर्त्यांना बाहेर काढण्यासाठी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराकडून पंढरपूर तालुक्यात बैठका घेतल्या जात आहेत. त्याला आगामी विधानसभा निवडणुकीची किनार आहे. भाजपचे केंद्रात आणि राज्यात सरकार असून अनेक चांगल्या योजना राबवूनही लोकसभा निवडणुकीत माढा आणि सोलापूरमध्ये भाजपला पराभव हा स्वीकारावा लागला. याची कारणे या बैठकीतून जाणून घेतली जात आहेत. दुसरीकडे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पांडुरंग परिवाराची यंत्रणा कार्यरत झाली आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची चर्चा होत आहे. सध्या महाविकास आघाडीला चांगले वातावरण आहे. त्यामुळे परिचारक यांनी महाविकास आघाडीतून निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांकडून होताना दिसत आहे. मात्र त्याबाबत निर्णय खुद्द माजी आमदार प्रशांत परिचारक घेणार आहेत. विधानसभेची निवडणूकही जाहीर झाली आहे. विधान परिषदेसाठी सध्या प्रशांत परिचारक यांचे नावही सध्या आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळूनही यश अपयशाची चिंता करत बसण्यापेक्षा विधान परिषद पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटातून होऊ शकतो. त्यासाठी सध्या पांडुरंग परिवाराच्या बैठका सुरू आहेत की काय, अशी चर्चा रंगली आहे.